आलेत मग मामा येणार तर असं होणार.
सगळी कानन मग ना.
आणि ही दीदी कुठे घेऊन चालले काय माहिती. मामाची रिॲक्शन बघू डेंजर. पण कशात तुम्ही सर्वजण मस्त आहेत ना? कॉलेजमधून तर आली आणि मला डाऊट होताच, मी जरा विचार करत होती आणि ते खरं झालं. मला मावशी बोलली मला घ्यायला ये, पण नंतर नाही बोलली. ती मावशी नाही आली, तिथून अजून एक जण आले. कसं निघाली मग तू?
तू ट्रेन मध्ये होती तेव्हाच मी निघाली, कल्याणला होती मी. तू खारघरला होती, मी कल्याणला होती.
हा, मावशी पण आले. कशी आहे ग? आओ कशी आहे तू? का आलेत मग मामा येणार तर असं होणार नाही. मामा पण आलाय, चला मामाला भेटू आपण. मामा कसा आहे? मामा आहे.
मस्त.
रुद्र तू कसा आहे? दक्षित तू कसा? आणि आल्या आल्या कॉफी प्यायला लागली आहे.
ते त्याला चव लागेल.
कशी आहे?
बरी आहे. कशी वाटते?
आणि काव्या पण आले. काव्या कशी आहे? तो कसा आहे? कशी आहे मावशी?
आम्हाला काहीतरी भेटलं ना, आम्ही
मावशीने खायला आणलंय. मामी तुम्ही काय खायला आणलंय?
नाही ना, आम्हाला काहीच नाही भेटलं तिकडं, काहीच नव्हतं.
पप्पा चालू आहे तिथे आणि माऊ झोपली. मावशी तिथे बसले म्हणजे समजू शकता जेवणाची ड्युटी तिने नाही घेतले. इथे ही काय लसूण सोलते का? लसूण मामा जेवायला बसलाय आणि ह्यांचं काय चालू आहे? तिघी तिघी काय जेवण बनवणार आहेस?
आहे तर कोलबी,
हा, आणि तू हे स्पेशलिस्ट लॉलीपॉप.
कोलंबी बनवणार आहे मी.
आणि तू दीदीने सगळं आणून दिले, त्यांना सगळं काढून देतेय.
कोलंबी खाणार का नाही? कोलंबी
पप्पानी वडापाव आणले तर मावशी आता वडापाव देते सगळ्यांना. पप्पा तुम्ही वडापाव घेऊन आलात असं चाल खातोय सगळेच जण. माऊला वडापाव नको, माऊला चिकन आहे. माऊ काय पाहिजे? खातोस ना वडापाव? वडापावच खावा लागेल कारण का लॉलीपॉप तर ती खाणार नाही.
काय करते तरी करते काय?
अक्षित आणि माऊ लॉलीपॉप खातात. कसं आहे होते. आणि इथे तळायचं काम सुरूच आहे हिचं. स्ट्रक कसे बसलेत आणि सगळे आता तुटून पडणार आहेत लॉलीपॉप वर. चला या लॉलीपॉप खायला. थंडा वाटते आणि खायचं काम सगळ्यांचं सुरूच आहे. पप्पांचा पण उपवास म्हणून पप्पा पण नाही. कसं आहे रे? एवढं काय खात
सगळी कानन मग ना.
काय बाबू काय खेळतो? हा खेळा आली आहेत आणि आम्ही तर बघा खेळायला काय दिलंय. कारण का पोरांना दक्षितला आणि माऊला कशी तरी रमत गमत निघालोय आता. हे लोक तर पुढे गेले. निघालोय पण आम्ही कुठे चाललोय ते आम्हालाच माहिती नाही. दीदी बोलते कुठे तरी जाऊ, यांचा नुसता गोंगाट चालू आहे. मच्छी मार्केट बघताय, चाललोय आणि ही दीदी कुठे घेऊन जाय
वरती जिम आहे.
दुकानात आलोय. मावशी बघतायत जरा. सोला हजार आम्हाला तर ते लोक गायब झालेत, कुठे गेलेत काय माहिती, त्यांना शोध आणि हे लोक भेटले.
बघते आता मी कुठे चाललोय ते आम्हाला पण नाही. एका रिक्षात बाकीचे ते लोक मागून येतात रिक्षा. शनिवार मार्केटमध्ये हाजुरीमध्ये पण आम्हाला सगळं पावसामुळे सगळं बंदच दिसतंय, म्हणून आमची अख्खी गँग चालत चालत चालले. बिचारे कधी चालत नाही ना हे लोक, ह्यांना आता त्रास होतो. आलोय आम्ही मागाशी रॉंग डिरेक्शन आणि हे लोक ना गेले तर कंटाळा आला म्हणून ते गेले, तर आम्हीच फिरतो. तर मी इथून बाटली सांभाळते, सगळ्या बाटल्या पडवल्या त्या पोरीने, सगळं उचललं आणि आम्ही आलोय म्हणून थोडंच बघायला भेटतंय तुम्हाला. सगळं उठतंय पण आम्ही दाखवत. हे पण कपडे इथे कानातले घेतले आहेत इथून. बघ मोनिका अशी कानातले पण आहेत. तू गेलीस ना, थांबलीस नाही ना. कपडे बघतायत. हम्म काव्याला बघते रबर नाहीत म्हणून कपडा घेतच आहे.
हा
कपडे घेतले तिथून. बघतोय चिमटे बघतोय, चिमटे बघतोय, कपडे बघतोय मामाला भेटतोय का.
ते ते बघ ते बघ. हा एक्सल.
तिथून दीदीने हे घेतलं. दीदी मला नाही काय घेत, मला काय घेत नाही, ते पैसे नाहीत माझ्या. घेतलंय दीदीने मला कपड्यांचं आणि भांड्यांचं घेतलं. आणि मामी बघा झोला घेऊनच आहे. रिक्षा चाललोय घरी, दक्षित रडतोय म्हणून आता काय माहिती घरी जाऊन किती बॉम्ब फुटते. चला अजून आता घरी जाऊन काय त्यांच्या रिॲक्शन असणार आहेत ते आता डेंजरस आहे. घेतलं ना कसं किती सामान घेतलंय ना किती नाही, मला काहीच घेतलं नाहीये शेवटपर्यंत. आणि आता मामाची रिॲक्शन बघू, डेंजरस असणार आहे. खूपच भडकलेला आहे, पडला आहे.
या चार
आणि कसं वाटलं बघून?
वीस वाले.
सगळेजण मामाने तर सुरुवात पण केली आणि भात झाला कुकरमध्ये म्हणून आम्ही बसलो नाही आहोत. सगळ्यांना थंडा देतोय. बसलोय आणि आम्ही आणि आज रुद्र आणि मी एक साथ जेवायला बसलोय आणि ते व्हेजवाले बसलो. सगळा पसारा वगैरे उचललाय. आता आम्ही चाललो आईस्क्रीम आणायला, पण त्यांचा एवढा गोंगाट चालू आहे, तुम्हाला आवाज येतच असेल मागे.
नाही वाटतं राजमा घेतलं नाही.
घेतलाय आम्ही अख्खा. आम्ही घरी. दीदीला आधी पुसते इथे. तू हा फ्रॉकला बटणं लावते माऊच्या. झाली आहे आपल्या आईस्क्रीमची. काय करते?
श्रुती श्रुती अं, तू नवीन घेतला फ्रॉक हा?
ड्रेसला काय बटन बघते लावायला.
आईस्क्रीम खायला बसलं. कसं वाटतंय आईस्क्रीम? मस्त आहे ना बाबू? पप्पा पण खातायत. खा पप्पा. लेडीज गँग बसले आईस्क्रीम खायला. आज आणि आम्ही लुडो खेळतोय बघा सगळे असे घोळक्यामध्ये. आणि पैसे खेळतोय ना ज्योती अशी आपण पैसे.
मी फर्स्ट विनर आहे आणि ह्यांच्यामधला विनर होतोय अजून नाही. मोनिका मावशी नाही, ललिता मावशी टफ. परत बघू सेकंड विनर कोण होतोय. आणि ज्योती मावशी तर काय गेम सोडून गेले, तिला आता आउट ऑफ केले गेम मधून. बघू आता कोण आहे. तरी अजून डाव काय संपला नाही, डाव चालूच आहे. ह्यांची नुसती मस्ती चालली आणि वगैरे. तर काय ज्योती मावशी तर झोपले, ती काय खेळत नाही, आम्हीच खेळतो अचानक. लोक सर्व कंटाळलेत, पण तरी पण यांना कशी तरी हे केले आणि खेळा. आता प्राइस डिस्ट्रीब्युशन होतं, म्हणजे पैसे भेटणार आहेत मला आणि मो- मी फर्स्ट आहे आणि मावशी सेकंड आहे. आणि जे मेंबर्स आहेत, जे फॉर एक्झाम्पल ज्योती मावशी, मोनिका मावशी तर पळाल्यात आणि आम्हाला पैसे कोण वाटतंय? आपली लाडक्या मामी साहेब. मामी म्हणजे जागते, पण मामी आज जास्त जागली म्हणून ते बघा झोप येते मामीला. मामी जागली म्हणून मामी तुझे पहिले मंडळ आभारी आहे.
Thank you.
हम्म, अजून तर कोणाचा झोपायचा पत्ता नाही. वाजलेत अडीच झाले, तीन वाजायला आले, तरी आता झोपू आम्ही. झोप, सकाळी मंदिरात पण जायचंय. आजचा दिवस भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय.